आम्ही सायंटिफिक एव्हिडन्स वर विश्वास ठेवणारी लोक आहोत. त्याच्यामुळे काही लोक आम्हाला सातत्याने कॉन्टॅक्ट करत असतात ह्या विषयाबद्दल. तर जशी आमच्याकडे माहिती येईल, बघू काय होतं ते.
नाही, म्हणजे युगेंद्र पवारांनी जो अर्ज मागे घेतलेला आहे, त्यांना काही आक्षेप नाही का? म्हणजे बारामतीचे
आक्षेप नाही असा आहे, तो एक पर्सनल इश्यू आहे आमचा.
म्हणून मागे घेतला.
ताई, दुसरा विषय की महाराष्ट्रामध्ये खरं तर परभणी बीडसारख्या घटना घडल्या, तर अजूनही सरकारने म्हणावे तशा कारवाई खरं तर जिथं झालेल्या पाहायला मिळत नाहीयेत. गृहमंत्री अजूनही कुठली ठोस भूमिका तिथं दिसत.
मला वाटतं आज सकाळी आमचे स्थानिक तिथले खासदार बजरंग आप्पा सोनावणे एक सविस्तर आज प्रेस घेतलेली आहे. त्यामुळे त्यांच्या प्रेस मध्ये तुमच्या सगळ्या चॅनलनी ती प्रेस लाईव्ह दाखवलेली आहे. त्याच्यामुळे ग्राउंडवर बजरंग आप्पा आहेत तिथे, ते लीड करतायत तिथे. कारण का बजरंग आप्पांच्या तुमच्या टीव्हीवर आलेल्या प्रेसमध्ये असं सांगितलं की लोक अजून तिथे असं भीतीचं वातावरण आहे, असं बजरंग आप्पा आणि प्रेसचा जो तिथला तुमचा स्थानिक रिपोर्टर होता, तुमच्या स्थानिक रिपोर्टरच्याही बोलण्यामधून तसं आलं. त्यामुळे बजरंग आप्पा तिथे फॉलोअप घेत आहेत सगळ्याचा आणि आम्ही त्यांच्याचकडून सगळी आणि प्रेसमधून तुमच्यासारख्या रिपोर्टर्स कडून आम्ही माहिती.